समाजात बनलाय समाजाचा भक्षक. बातमी आहे जालना जिल्ह्यातील. जालना तालुक्यातील वडगाव वखारी येथील बौद्ध समाजातील वडिलोपार्जित राहणाऱ्या दोन व्यक्तीच्या घरावर त्याच गावातील बौद्ध समाजाच्या काही व्यक्तींनी दिवसा ढवळ्या चालवले बुलडोझर. घरासह पिठाची चक्कीही केली जमीनदोस्त. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
या घटनेची एका महिन्यानंतर पोलिसांनी घेतली फिर्याद, आरोपीवर गुन्हे दाखल. पण पोलिसांच्या मते अदखलपात्र गुन्ह्यावर झालेली नुकसानीबाबत पंचनाम्याची गरज नाही. त्यामुळे फिर्यादीच्या मते कार्यवाही फक्त कागदोपत्री. घर पाडण्यात ग्रामपंचायतच्या सदस्यांचा अप्रत्यक्षपणे सहभाग असल्याचे पीडिताचे म्हणणे, तर ग्रामपंचायतचे सरपंच पती व तंटामुक्ती अध्यक्ष तसेच सदस्य यांचा यावर आक्षेप. झोपलेल्या शासनाला जागे करण्यासाठी पीडित कुटुंबाचा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून टाहो. नमस्कार, आज आपण आहोत वडगाव वखारी, तालुका जिल्हा जालना या ठिकाणी. दिवसा ढवळ्या एका नागरिकाचं घर आणि चक्की राहत्या ठिकाणी दिवसा ढवळ्या उद्ध्वस्त करण्यात आली JCBच्या सहाय्याने. नेमकं काय कारण आहे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव भीमराव भिकाजी भालमोडे, राहणार वडगाव वखारी, तालुका जिल्हा जालना. माझे वडील <clears throat> पूर्वीपासून 1950च्या पूर्वीपासूनचे त्यांचा जन्म इथं, त्याचं सर्व काही इथं, शेतीबाडी सर्व इथं असताना आम्ही इथं घर पाड त्याच्याच नावाची जागा असताना, त्याचं सर्व इथं जागा असताना त्या जागेवर आम्ही चक्की टाकली. परंतु गावातील काही गुंडांनी आणि काही सरपंचाचे पती यांना आणि सदस्याला हाताशी धरून, सदस्य हाताशी धरून गौतम त्र्यंबक भारमोडे हे सदस्य ग्रामपंचायतचा याला हाताशी धरून सरपंचचे पती नामे मुरलीधर बंडू जाधव यांना हाताशी धरून गावातील गावगुंड दादाभाऊ शामराव भारमोडे, रामेश्वर शामराव भारमोडे, त्र्यंबक साळबा भारमोडे हा ग्रामपंचायतचा सदस्य आणि महादेव शिंदे हा वरुळचा JCB मालक यांचा कॉन्ट्रॅक्ट करून यांनी रात्रोरात्र यांनी सभा घेऊन यांचं घर उद्ध्वस्त करायचं, माझं रेकॉर्ड कमी करायचं असा त्यांच्या मार्कला हेतू. आणि हे गावगुंड करून हे याच्यामध्ये फेरफार करतात. त्यांच्यामध्ये उतार्यामध्ये नमुना नंबर 8मध्ये तुमचं घर नाही, याचं पाडायचं त्याचं पाडायचं असं करून त्यांनी सर्व गाव उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. तरी आम्ही मला.
दिनांक 3/8 3/12/2024ला मी इथं प्रत्यक्षात असताना या गावगुंडांनी JCBच्या सहाय्यानं, आम्हाला माहिती नसताना JCBच्या सहाय्यानं इथं आणून त्या तुमचं काय म्हणे इथं धमकी दिली, मारून टाकू आणि तुमच्या हातपाय तोडू म्हणे, तुमच्या का बापाची जागा आहे का आमची जागा आहे म्हणून त्यांनी माझ्या डोळ्यात देखत त्यांनी JCB लावली आणि हा एक तासाच्या आतमध्ये JCBच्या सहाय्यानं माझं चक्की राहण्याचं माझं सर्वसामान्यांनी उद्ध्वस्त केलं. माझ्यावर उपासमाराची वेळ आली. माझं बायपासचं ऑपरेशन होत असताना सुद्धा यांना माझ्यावर घाला घाला घातला आणि मला भिकेच लाभलेलं आहे. चालू असताना मला भीक मागायला लावून राहिलेले. मी प्रत्यक्षात साहेबाकडे गेलो, पोलीस स्टेशनमध्ये गेलो, परंतु साहेबांनी दखल न घेता यांनी तोंड दाबले. या सरपंचाचे पती आणि त्यांच्यावाले एक ग्रामपंचायत सदस्य, आम्ही काही होऊ देणार नाही म्हणजे तुम्हाला पाडा म्हणे, असा JCBवाला मालक आम्हाला सांगून राहिला की बा तुम्हाला आम्ही जवळ जाऊ देणार नाही काय. त्याच्यामुळे आणि याला पोलीस स्टेशनला हप्ते देऊन इकडं पोलीस स्टेशन प्रशासन इकडे येऊ दिलं नाही आणि त्याच्यामुळं माझ्यावर अन्याय आला आणि आम्हाला कुठं फिरायला जागा नाही, तुमच्या त्यानं काय झालं म्हणून हस्त नकल करतात. म्हणून साहेबांना आम्हाला एकच विनंती आहे की त्यांनी या प्रशासनाला उठून जागं करावं, उभं करावं. यांनी पैसे खाऊन याच्यावर आमच्यावर अशी उपासमारीची वेळ आणलेली आहे, तरी याला प्रशासन होऊन याला कडक कडक शिक्षा होण्याची कृपा करावी. आपण याची नोंद घेऊन वर दप्तरी वर कळवण्यात यावा की माझी नुकसान भरपाई 5 लाखाची झालेली आहे. आतापर्यंत मी त्याच्यावर पोट भरत होतो, पण आता मला काही साधन राहिलं नाही. मी माझा बायपास झालेलं आहे, लेकरं बाळ वेगवेगळे असतात, त्याच्यामुळं मला आता उपासमारी वेळ आली, तरी शासनानं मला मदत करावी आणि हा न्याय मिळवून द्यावा. याची काय जागा नव्हती, काय नव्हती, माझ्या वडिलोपार्जितापासून ही जागा आहे आणि याचं काय याच्यामध्ये याच्याजवळ काय रेकॉर्ड आहे आमच्या याच्यामध्ये पाडायचा, याला कोणता अधिकार होता? हा एक घर पाडण्याचा अधिकार म्हणजे एक खून केल्यासारखा साहेब आहे. म्हणजे हे माझ्या घरावर आघात झालेला आहे आणि याची शासन दखल घेत नाही. म्हणून आम्ही काय करायचं, कुठं जायचं, का फाशी घ्यायची ही वेळ आमच्यावर आलेली आहे. तरी शासनानं आणि मायबापानं आमच्याला न्याय देण्याची कृपा करावी, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तुमची ही राहती जागा आहे, ही जागा पाडण्यापूर्वी तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालयाने काही पूर्वकल्पना दिली होती का, नोटीस दिली होती का, एखादं पत्र वगैरे दिलं होतं का?
ग्रामपंचायतनं ही जागा पाडताना यांनी माझ्याला कोणतं पत्र दिलं नव्हतं किंवा कोर्टाची ऑर्डर नव्हती का काही, असं मला सूचनाही सुद्धा नव्हती ग्रामपंचायतची का काही नव्हतं की तुमचं घर पाड. मी अचानक इथं बसला असताना तुम्ही इथं कसे काय बसले, म्हणजे तुमची काय बापाची जागा आहे का, ती चक्कीची जागा काढून घ्या, म्हणजे तुमच्या बापाचं कौलं कायचं म्हणजे तुम्ही इथं बसू, हे आमची जागा आहे म्हणजे आमच्या बापाची जागा आहे म्हणून असं त्यांनी मला या गावगुंडाने मला धमकी दिली आणि हातपाय तोडून मारू टाकू म्हणजे इथं तुला गड्ड्यात घालून टाकू, इथपर्यंत त्यांनी बोलून दाखवलं आहे.
जे तुम्हाला घर पाडते वेळेस ज्या व्यक्तीने धमक्या दिल्या ती व्यक्ती कोण होती?
त्या धमकी देताना जागा पाडताना JCB ज्यावेळेस आलं, मी असं गपचीप बसलो होतो इथं, तर म्हणू लागला म्हणजे तुमचा काय बापाची जागा आहे का म्हणे, हे आमच्यावाली जागा आहे म्हणे, आणि तुम्ही इथून चालते व्हा, नाही तर म्हणजे ह्या इथं JCBच्या सहाय्याने तुम्हाला इथं पुरून टाकू आणि हातपाय तोडून टाकू, तुम्हाला चालता सुद्धा नाही आलं पाहिजे, फिरकले सुद्धा नाही पाहिजे. असा दादाभाऊ शामराव भानमोळे आणि रामेश्वर शामराव भानमोळे आणि गौतम त्र्यंबक भानमोळे यांनी हे मला धमकी दिली. आणि JCB वाल्याला आम्ही सांगितलं की बाबा का पाडतो, म्हणजे मला यायनं मालकानं सांगितलं म्हणे, पण म्हणला महादेव शिंदे मालकानं सांगितलं, आम्ही त्याच्याकडून पैसे घेतले, आम्ही काही करू, तुम्ही मला असाल तर तुम्हाला JCB पहिले गाडू म्हणे.
महादेव शिंदे कोण होता?
हा JCB मालक वरुडचा.
जेसीबीचा मालक होता वरुडचा.
वरुडचा.
बर. पाडणं चालू होतं त्या टायमाला इथं ग्रामपंचायतचा सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी किंवा सरपंच या तिघांपैकी कोणी इथं हजर होता का?
याच्यामध्ये ग्रामपंचायतचा सदस्य मेन होता.
कोण होता?
गौतम त्र्यंबक भानमोळे आणि यानं ती JCB आणली होती पाडायला माझं चक्की. आणि या सरपंचाचा पती होता, सरपंच नव्हते, सरपंचाचा पती मुरलीधर बंडू जाधव हा इथं याच्यामध्ये ढवळाढवळून याच्यामध्ये फेरफार करतो की नमुना नंबर 8 वर उतार्यावर फेरफार करून याचं नाव कमी करायचं, त्याचं नाव घालायचं, याला घरकुल घ्यायचं, त्याला घरकुल घ्यायचं, हा असा हा काळा बाजार चालू आहे ग्रामपंचायत.
तुम्ही या जागेवर राहता तेव्हापासूनच्या कर पावत्या तुमच्याकडे उपलब्ध आहेत का?
मी या जागेवर माझे वडील पार्जित जागा आहे साहेब, वडील पार्जित ते उकाडे झोपड्या आहे त्या त्या जागेवर मी घर बांधलेलं आहे. आणि त्यावेळेस त्या वडील पार्जितच्या जागा होत्या, पण त्यावेळेस आता पाहायला गेलो तर त्याच्या पावत्या नाही, काहीच नाही. नंबर नंबर 8चा उतारा मागितला तर ते म्हणजे रेकॉर्डच गायब आहे. मग आमच्याकडे तेव्हापासून तर रेकॉर्डच नाही. 1985 84 85ला पासून तर आमच्याकडे रेकॉर्डच नाही. मी तुम्हाला काय द्यायचा पुरावा, आणि तुमचा नकलच नाही म्हणून असं ग्रामपंचायत ठणकावून सांगितलं.
तुमच्याकडे घरपट्टी, नळपट्टी त्याच्या काही पावत्या वगैरे आहे का काही थोड्याफार?
का माझ्याकडे बिल आहे सर, याचं चक्कीचं बिल आहे.
चक्कीचं बिल आहे?
बिल आहे भरलेलं.
लाईट बिल आहे?
हा, लाईट बिल आहे माझ्याकडे.
चक्की कधीपासून चालू होती आपली?
1984-85 पासून चालू होती.
84-85 पासून
पासून चालू होती. आणि वडवले पाजीच जागा आहे, त्या जागेवर मी बांधलं.
तुमचं घर पाडण्यात आलं त्या टायमाला तुम्ही शासकीय मदत म्हणून पुढील पाऊल कसा उचलला त्याबद्दल थोडक्यात सांगा.
मी घर पाडल्यानंतर मी हवालदिल झालो साहेब, माझं काहीच करायला काही सुचाना, म्हणून मी एकदम ऑपरेशन झाल्या कारणाने एकदम फेल झालो मी. आणि त्या कारणानं मी बरं म्हणून आता काही काही उपयोग करावा म्हणून मी पोलीस स्टेशनला गेलो असता पोलीस स्टेशन म्हणलं तुम्हाला कुठं जखम झाली म्हणून, काय झालं म्हणून, तुम्हाला कुठं मार लागला, तुमचं घर पाडलं म्हणून काय झालं म्हणून तुमचं आलं. तुम्ही म्हणलं साहेब माझे जीवन काळात इथं उद्ध्वस्त झाली, तुम्ही म्हणता काय झालं, तुम्हाला कुठं मार लागला म्हणजे कुठं मारलं तुम्हाला म्हणे, त्याचा अंगाला रक्त घ्यायला निघायला पाहिजे, त्याचा खुणा व्हायला पाहिजे, त्यावेळेस आम्ही तुमचा रिपोर्ट घेऊ म्हणजे तसा रिपोर्ट घेत नाही. मला त्यावेळेस त्यांनी धुमकून दिलं. त्यावेळेस मग नंतर मी टाईप अर्ज केला, 8 तारखेला त्यांच्याकडे पेश केला. जो असा तो अर्ज पेश केला की बाबा हे माझं घर आहे, त्यानं माझा अर्जच घेतला नाही, तो नुसताच खाली फाईला टाकून दिला, रद्दीमध्ये टाकून गेला. आणि त्यावेळेस मग मी SP साहेबाकडे एक अर्ज केला. SP साहेबाकडे अर्ज केला. त्याच्यानंतर मला सुचत गेलं की मी एक जिल्हा परिषदला दिलं, एक पंचायत समितीला दिलं आणि एक याला ग्रामपंचायतला दिलं. म्हणलं हा ह्या बाजू म्हणजे आपण मांडून याच्याकडून न्याय मागू. SPकडे गेलो असता तर ते म्हणू लागले म्हणे कशाचा म्हणे तुमच्या दोघांची एकच जागा होती, आम्ही दोन अर्ज दिले होते, पण हे म्हणजे तुमचा एकच अर्ज म्हणून श्रीरंगचा फायनल श्रीरंग भिकाजी भालबडे यांचा अर्ज निकाली काढा म्हणून. आणि ती NC मला दाखवतात की हे तुमचा निकाली काढा, माझं भीमराव भिकाजी भालमोडे या नावाने तुम्ही NC दाखल करायला पाहिजे, FIR भरायला पाहिजे होता, आम्ही आमचं घर पाडले म्हणून, तर तुम्ही NC साधी दाखल करता म्हणे. म्हणजे तुमचं काय झालं तर काय करायचं काय नाही. तो वाघमारे लय चॅप्टर तो बोलतच नव्हता, नाही तर मी तुम्हाला अटक करीन म्हणून असते. मला त्याला तिथंच ठाण्यामध्ये धमकी दिली होती वाघमारेनं. कोणता तालुका याचा बीट आधी मॅनेजर होता बीटवाला, तो म्हणे तुमचा कसं काय व्हायचं पाण्याचं तुला इथं अटक करून टाकेल म्हणून असं मला धमकी दिली. मग मी SP साहेबाकडे गेलो, माहितीच्या आधाराखाली एक अर्ज झाला, 2-3 दिवस त्याची वाट पाहिली पाहिजे, 21 दिवस. आणि तिथून घेतल्यानंतर SP साहेबांनी सांगितलं घ्यायच्या खाली याला हे करा म्हणे, लेटर द्या म्हणे. मग त्याने लेटर दिलं तयार करून की माहितीच्या आधाराखाली म्हणलं हे श्रीरंग भिकाजी भालमोडे आणि भीमराव भिकाजी भालमोडे दोन अर्ज आहेत, म्हणलं एक अर्ज नाही, तुम्ही माझा NC यायच्या वेळेस मला कसं काय जोडता, तसं माझ्याजवळ पुरावे साहेब. तर ते म्हणू लागलं म्हणजे नाही म्हणजे तशीच दाखल. मग त्याने मला माहितीच्या आधाराखाली मला अर्ज दिला, तुम्ही म्हणे पोलीस स्टेशनला जा. पोलीस स्टेशनला गेलो तर म्हणे होत नाही म्हणे, तुमच्यावाला काय करायचं ते करून घ्या. मग मी DYSP साहेबाकडे गेलो. राठोड पहिल्या दिवशी राठोड साहेब भेटले मला. राठोड साहेब म्हणू लागले फोन करा म्हणे यायची होती केस का घेतली नाही तुम्ही, ते इथपर्यंत प्रकरण येऊ द्यायला पाहिजे का? तो म्हणू लागलं नाही साहेब म्हणे त्याच्या नावाचंच काय नाही म्हणे, काय करायचं म्हणे, त्याला महाराष्ट्राला लागलं कशी यांची घ्यायची म्हणे. तर मग मी दुसऱ्या दिवशी आणि कुलकर्णी साहेबाकडे गेलो, DYC Kulkarni साहेब हेड साहेबाकडे गेलो. म्हणजे काय झालं नाही बाबा म्हणलं असं अशी कथा द्यायला मी सांगितली, मला याचं घर पाडलं उद्ध्वस्त केलं, पण यांनी माझी कोणतीच दखल केली नाही. SP साहेबाकडे गेलो, SP साहेब याच्याकडे दिलं, याच्याकडे त्याने दिलं, त्या पंचायत समितीनं याला दिलं म्हणलं, पण माझ्याकडे कोणीच दखल केली नाही, पोलीस प्रशासन आलं नाही. आणि मला म्हणजे तुमच्याच्यानं काय व्हायचं करून घ्या म्हणजे असं मला याला पोलीस स्टेशनला धमकवून वाटं लावलं. मी डबल तिथं गेलो, कुलकर्णी साहेबांना त्यांना फोन केला, जा म्हणे हा इसम म्हणजे माग 2 दिवसापासून चक्कर मारतो मी, तुम्हाला नोंद द्यायला काय झालं म्हणून माझ्या आणि त्यांनी NC दाखल करून घेतली. आणि 19/2ला घडलं कार्यक्रम कितीला याला 3/12ला, आणि माझी NC दाखल कधी करून घेतली आहे ना 19/2/2025ला. म्हणजे इतकं ढवाढव त्यांनी माझ्या अन्याय केला. म्हणून म्हणतो की आता आत्तापर्यंत आपण याला दखल घेऊन यांना या गुंडांना कायमच हे करून करा पण आणि सरपंचाचा त्याचा पती आणि ते याच्यामध्ये ढवाढव करते, याचं रेकॉर्ड चेक करा यांनी काय काय केलं म्हणून. एवढं मी याशी माझा अन्याय झाला हा दूर करण्यात यावा आणि मला न्याय मिळावा एवढीच माझी अपेक्षा.
सरपंच कोण आहे तुमच्या गावचा?
का हे गुंफाबाई मुरलीधर जाधव.
आणि ग्रामपंचायत अधिकारी कोण आहे?
शिवाजी दळवी.
त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं काय म्हणते बाबा, मागं काहीच नाही म्हणते बा, आम्ही प्रशासन माणसं आहेत, आम्हाला काय आतमध्ये घेऊ नका बाबा, तुम्ही जर आत गेलो तर आमच्या नोकरीचा प्रश्न आहे, आम्हाला काय काय देता येत नाही आणि तुमचं रेकॉर्डच नाही इथं, तर मी काय देऊ म्हणे. इथं रेकॉर्डच काय आहे साहेब तुझं नोंदीचं फेरफार तो नकल फेरफार मागायला गेलं तर त्याचं रेकॉर्डच नाही, एकच रजिस्टर आहे. त्याच्यामध्ये आम्हाला बेजार करण्याचं कारण काय, त्याच्या रेकॉर्ड नसल्या कारण ते म्हणते तुमचं नोंदच नाही म्हणतात, असं ते शासन सांगितलं आम्हाला ग्रामपंचायत. आणि यायचे कारस्थान नाही ते यायचे तर यायला पहिले याचं निलंबित करण्यात यावं, कोणाला ते सदस्य याचं रजिस्टर करून द्यावा, यानं यायला दप्तर मागा तुम्ही.
सदरील जागेचे दोन मालक असताना एका मालकाकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत. आता दुसऱ्या मालकांकडून आपण थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्रीराम भिकाजी भालमोडे, राहणार वडगाव, पोस्ट वाखारी, तालुका जिल्हा जालना.
काय प्रकरण घडलं नेमकं तुम्ही सांगा, काय झालं होतं?
माझं प्रकरण, माझ्या इथे मी या घरी असताना गावामध्ये रामेश्वर शामराव भालमोडे, दादाहो शामराव भालमोडे, आकाश सुरेश भालमोडे आणि सिद्धार्थ त्र्यंबक भालमोडे हे आले आणि एकदम माझ्यावर म्हणे घरातून बाहेर निघ, नाही तुला जीवच मारू. मग त्या कारणाने मी बाहेर थांबलो. तितक्यात JCB आली. JCB काय सदानंद उगले हा JCB चालक आला आणि त्यांनी JCB सुरुवात केली. यांनी सगळे पत्र वाढत जिकडे तिकडे केली यांनी आणि माझ्या धावत आले. मग त्या काळात मी काहीतरी जीव वाचून सनी याला पोलीस स्टेशन धावलो गेलो. पण तरी पोलीस स्टेशन म्हणे तुमचा अर्ज घेत नाही. मला पोलीस स्टेशनमध्ये तापले माझ्यावर. मी तिथून 2 दिवस, एक दिवस थांबलो. पुन्हा याला गेलो मी SPकडे गेलो, तरी बी त्या SPने म्हणे मी काही तक्रार घेत नाही. पुन्हा पुन्हा भावलो, पुन्हा पोलीस स्टेशनला, तरी बी नाही म्हणले. तहसीलदाराकडे तिथं गेलो. ज्यावेळेस नंतर मी औरंगाबादला गेलो आयुक्ताकडं. मग तिथून एक महिन्याच्या बाद माझा अर्ज घेतला त्यांनी आणि तक्रार नोंदवली. तरी माझ्यावर इतका अन्याय झाला की मला इथून पळता येईना, सुधारता येईना. त्यावेळेस मी खाली पडलो. घन लोक आले, धावत आले माझ्याकडं, मला मारू लागले. तरी मी आणि मी भीती पाय बी करत तरी जीव वाचून पळत होतो. तरी माझी JCB अंगावर धावत, लोक लोक गावातले धावत होते, तरी माझा कसे पळत पळत मी जीवाचीच होतो. आणि ह्या कारणाने ते माझ्या पळत पळत होते, तरी मी किती भांबावून गेलो. तरी काय करावं, कुठं जावं, तरी पोलीस स्टेशन मला साथ देत नव्हतं. काय काय करावं, विनंती विनंती करू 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 पोलीस स्टेशन, तरी मी माझ्याकडं सरकारने या गोष्टीची दखल घेतली नाही. जावं जगावं कसं आणि काय करावं, इथं राहावं का नाही, अशी परिस्थिती झाली आहे गावाची.
सदरील जागेचे मूळ मालक श्रीरंग भालमोडे जे आहेत, त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अरुण श्रीरंग भालमोडे. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये बाहेर कामानिमित्त असतो आणि सदरील घटना ही 3 डिसेंबर 2024 या रोजी घडलेली होती. माझे काका असतात तिथे, काकांची पिठाची गिरणी होती, त्यांचं बायपास सर्जरी झालेली आहे. आणि माझे वडील असतात. आमचं बाजू साईडनं मोठं एक घर होतं, त्या घरामध्ये टॉयलेट होतं, बाथरूम होतं आणि आम्ही वावर होतो तिथं, आम्ही ते राहत होतो. पण ह्या सदरील घटनामध्ये विषय असा झाला की ज्यावेळेस ही घटना घडली यावेळेस वडील असतील माझे, काका असतील, हे पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रार दाखल करावी अशी आमची अपेक्षा होती, तरीही त्यांनी जवळपास महिना महिना 2-2 महिने तक्रार दाखल केली नाही. पहिल्या वेळेस ज्यावेळेस आम्ही तिथं तक्रार दाखल करण्यासाठी गेलो त्यावेळेस आम्हाला म्हणजे धुडकावून लावलं जाते पोलीस स्टेशनमधलं. कुठल्याही प्रकारची ज्यावेळेस तुम्हाला जखम वगैरे काही खुना वगैरे दाखवल्यानंतर आम्ही तक्रार दाखल करू, ह्या गोष्टी जर दाखवावं लागत असतील ते खूप एक प्रकारचं एक कुठे ना कुठेतरी नियम व कायद्याचं उल्लंघन होल्याचं दिसतंय. आणि परिपूर्ण ज्यावेळेस जर तुम्ही ह्या घटनेमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की जखमा झाल्यावर नंतरच गुन्हा दाखल करायचा आहे, मग जगायचा आहे का मरायचा आहे का मेल्यानंतर गुन्हा दाखल करायचा आहे, हाही सगळ्यात मोठा प्रश्न दिसतोय. याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस 3 तारखेला ज्यावेळेस तिथं कुठल्याही प्रकारचा गुन्हा नोंदवला गेला नाही त्यावेळेस आम्ही पोलीस प्रशासनाकडे SP office साहेब असतील माननीय, त्याच्यानंतर तहसील कार्यालय असेल, पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, औरंगाबादचं आयुक्त कार्यालय असेल, तिथेही दाखल केला. त्यावेळेस ते कुठेतरी एक महिन्यानंतर त्याच्यावरती निकाली होऊन आमची कुठे NC दाखल होते. पण त्या NC दाखल केल्यानंतरही कुठल्या प्रकारचा इथे पंचनामाही होत नाही. पंचनामा न होता तुम्ही डायरेक्ट NC दाखल करतायत, तो एक विषय आहे. बरं, घर खरंच पाडलं की नाही त्या गोष्टीला पोलीस लोक येऊन बघण्यासाठी तयार नाही आहेत. मग जर असे जर प्रकार असला ही एक प्रकारची दडपशाही आहे. उद्या कधीही कोणी लोक उठून कोणाचंही घर पाडेल, घर पाडल्यानंतर मग काय लोक म्हणजे मेल्याची वाट बघायची का? मेल्याची वाट बघितल्यानंतर काय म्हणजे एक प्रकारची दडपशाही झाली. घरावरती तुम्ही जर कोणाच्याही आक्रमण करून जर घर पाडताय ही एक प्रकारची दडपशाही झाली. न्याय मागायचा कोणाला? पोलीस लोक ह्या गोष्टीमध्ये पोलीस प्रशासन असेल हे जर सपोर्ट नसेल करत तर न्याय मागायचा कोणाला? हा आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न पडतोय. तर ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी एकच अपेक्षा असेल की आमच्या ज्या समजा अडीअडचणी झाल्या त्या आमच्यावरती हे पाल्या अशा प्रकारचे अन्याय झाला असेल की तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.
वडगाव वखारीचे ग्रामपंचायत सरपंच पती आणि वडगाव वखारीचे तंटामुक्त अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा, तुमचं नाव सांगा.
मुरलीधर बंडू जाधव, वडगाव वखारी, राहणार पत्रा तांडा. मी तंटामुक्त अध्यक्ष असून मी यांच्या हे प्रकरणासाठी सगळे मिटिंग बोलवली, मिटिंग घेतलं, सगळं मिटिंगमध्ये समजवलं, त्यांनी काही समजले नाही. त्यांच्या समाजाच्याच कारण की जागाच्या समाजाचे शहर ते याची पुतळ्याची जागा आहे, पुतळ्याचे फिरायला आता ग्रामपंचायतचं काहीही रोल नाही. ग्रामपंचायतला वेळोवेळी दोघाला जी लेखी आहे ती दिलेली, त्याचे नमुना काय ते सगळं दिलं, पण यात ग्रामपंचायतचं कोणतंच रोल नाही. बस एवढं बोलून थांबतो.
ग्रामपंचायत वडगाव वखारीचे ग्रामपंचायतमधील सदस्य आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
माझं नाव गौतम भालमोडे, ग्रामपंचायत सदस्य वडगाव.
काय काय प्रकरण आहे ते? तुमचं श्रीरंग बालमोडे यांचं घर पाडण्यात आलं आणि त्यांनी तुमच्यावर उघड उघड आरोप केलेला आहे की ग्रामपंचायतीनं संगनमत करून माझं घर पाडण्यात आलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, यामध्ये ग्रामपंचायतचा काही रोल नाही आहे. ग्रामपंचायतनं सर्वांना समजून सांगितलं होतं, गावकऱ्यांना सर्वांना समजून सांगितलं होतं, त्यांची मिटिंग घेतली होती, आम्ही त्यांना समजून सांगितलं. परंतु सरपंच ग्रामपंचायत याच्यात काही रोल नसताना ते विनाकारण आरोप करत आहे. त्यांनी पुऱ्या समाजाने त्यांचं बसून जे प्रकरण मिटवलं पण ते ऐकायला तयार नव्हते आणि समाजानेच मिळून ते त्यांचं जे पत्राचं शेड आहे ते त्यांना सांगून खाली करायचं सांगितलं, त्यांनी ऐकलं नाही. तर समाजाने मिळून पत्राचं शेड खाली केलं. आम्ही यामध्ये ग्रामपंचायतवाल्यांना मध्यस्थी केली होती. यामध्ये ग्रामपंचायत आमचं काही रोल नाही.
त्यांचं म्हणणं असं आहे की आमची रोजी रोटीचा व्यवसाय होता, तिथे एक चक्की होती, ती चक्की सुद्धा तुम्ही पाडून टाकली, त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्हाला जेव्हा 20 ते 22 वर्षापासून माहिती आहे तेव्हापासून तर तिथे चक्की वगैरे चालू काही नाही आहे. ते काहीतरी चक्कीचं जुनं सामान खाली पडेल होतं आणि चक्कीचं घर वगैरे तिथं काही नाही आहे.
भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्षाच्या वर झाले तरीसुद्धा आजही ग्रामीण भागामध्ये दडपशाही पाहण्यास मिळत आहे. आजही पोलीस प्रशासन ग्रामस्थांना मदत करताना दिसत नाही. पोलीस प्रशासनाला एक बिल्ला लागलेला असतो की सदर अक्षर आहे, खलनिग्रहण आहे, परंतु ते आचरणात आणि त्यांच्या कृतीत दिसून येत नाही. ही फार मोठी खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. प्रवीण कुमारसह मी हेमचंद्र चिंदोटे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.